आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एस टी कडून आवडेल तिथे प्रवास अशी योजना असून याबाबत एस टीने महत्त्वाची माहिती दिली आहे. आवडेल तिथे प्रवास या योजनेतील चार आणि सात दिवसांच्या पासचे तिकीट दर कमी करण्यात आले आहेत.
त्यामुळे सणासुदीच्या काळात राज्याच्या कोणत्याही भागात प्रवास करताना प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेत सध्या एस टी बस, शिवशाहीसह आता इलेक्ट्रिक बसमधील प्रवासाचा समावेश करण्यात आला. त्यामुळे प्रवाशांना कमी दरात वातानुकूलित बसमधून प्रवास करता येईल. आवडेल तिथे प्रवास ही योजना एस टी महामंडळकडून प्रवाशांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये चार आणि सात दिवस पास काढून नागरिक राज्याच्या कोणत्याही भागात एस टीमधून फिरू शकतात. या योजनेमुळे प्रवास करताना प्रवाशांच्या पैशाची बचत होत होती. त्यामुळेच या योजनेला प्रवाशांकडून मोठा चांगला प्रतिसाद होता. पण गेल्या काही महिन्यात एस टी महामंडळाने या योजनेच्या पासचे तिकीट दर वाढवले होते. पासचे दर वाढवल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली होती. तसंच एस टीच्या काही अटी आणि नियमांमुळे प्रवासात अडचणी येत होत्या. या योजनेतील पास काढल्यानंतर इतर गाड्यांमधून प्रवास करता येत नव्हता. त्यामुळेच आता एस टी महामंडळाने या पासच्या नियमात बदल केला आहे. या नव्या नियमानुसार आता आवडेल तिथे प्रवास करता येईल. या योजनेतील पासचे तिकीट दर कमी करण्यात आले असून सध्या बससह इलेक्ट्रिक बसचाही यामध्ये समावेश असणार आहे. या योजनेमुळे प्रवाशांकडून सणाच्या दिवशी सुट्टीच्या काळात प्रतिसाद वाढण्याची आशा आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.